आज आमच्या इथून जवळच पंगत हॉटेल आहे, तिथे जेवायला आलो आहे. आज मिस्टरांचा वाढदिवस आहे, तर आज काय केलं, कुठे फिरलो बघूयात व्हिडिओच्या आजच्या भागात. नमस्कार, Sonals kitchen vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. बऱ्याच दिवसांनी मॉर्निंग वॉकसाठी आज खाली उतरले आहे.
मागे पाऊस पडून गेला ना, त्यामुळे बऱ्याचशा झाडांची पडझड झाली होती, त्यामुळे अशी कापून घेतली आहेत झाडं, कट केली आहेत.
आमच्या सोसायटीच्या आवारातच चालते आहे. आजचा ब्लॉग पण बऱ्याच दिवसांनी बनतोय. जवळपास 2 महिने मी ब्लॉग्स अपलोड केलेले नाही आहेत, थोडा हेल्थ इश्यू होता. तर सर्व काही ठीक आहे, तर म्हटलं चला आज ब्लॉग बनवूया.
तर सकाळचे 7:30 वाजलेत, सॉरी. थोडंसं ऊन पडलंय आणि छान वाटतंय.
हे बघा सूर्यदर्शन इथून. मी गॅप घेतला होता, व्हिडिओ अपलोड केले नव्हते. त्या दरम्यान तुम्ही सर्व माझ्यासोबत होतात, कुणीही चॅनल अनसबस्क्राईब केला नाही, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
इथून छोटीशी पायवाट आहे, तिथून मी आत आली आता. वाव वा, हे बघा अबोली इतकी सुंदर फुलली आहे, मी पण आत्ता बघितली है ना. किती बघा, इथून दाखवते तुम्हाला, ही बघा.
प्रत्येक वेळी खाली येते तेव्हा नवीन असं छान काहीतरी दिसतं मला आणि असं वाटतं सर्व काही तुम्हाला पण दाखवावं.
तर अशी आहेत फुलं इथे अबोलीची. <laughs> इथे मागे अबोलीची फुलं आहेत अशी इथे तुम्हाला दिसत असतील. आणि इथे मागे ही तर भरपूरच आहेत देवकेळीची झाडं. आणि इथे एक बकुळीचं झाड होतं ना, तर त्याचा बहर आता निघून गेलाय.
मला वाटतं साधारण 15-20 दिवस बहर असतो बकुळीच्या फुलांचा. हे झाड पण खूप छान डवरलेलं होतं, पण आता त्याला कट केलंय थोडं साईडने. आता झाडावर थोड्याशाच कळ्या आणि फुलं उरली आहेत. इथे खाली पडलेली थोडीफार असतील फुलं, ती दाखवते तुम्हाला.
इथून दाखवते तुम्हाला.
हे बघा किती सुंदर दिसतंय ना, आणि सुगंध तर खूप असतो या फुलांना.
हे ना रोज सकाळी 8 वाजता गायत्री मंत्राचा जप केला जातो, इथे तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला.
45 मिनिटं चालली मी खाली, आता वर जाते घरी. हे मी आले आता घरी. लिव्हिंग रूममध्ये थोडीशी अरेंजमेंट चेंज केली आहे. सोफा मी आता खिडकीच्या साईडला ठेवला आहे. थोडे असे काही बदल केले ना की छान वाटतं ना. आता घड्याळ वाजले 8:30. हेच मॉर्निंग रुटीन असतं माझं. सकाळी पाणी वगैरे पिऊन खाली उतरते मॉर्निंग वॉकसाठी. त्यानंतर मग ब्रेकफास्ट होतो आणि मग जेवणाची तयारी. आज ब्रेकफास्टमध्ये नाचणीचे घावण आणि चटणी बनवणार आहे. बऱ्याच दिवसांनी आमचं घर पण दाखवते तुम्हाला, एक कॅमेरा फिरवून काय काय बदल केले आहेत मी. थोडेफार बदल नेहमीच करत असते मी, म्हणजे सामान इकडचं तिकडे ठेवते, त्यामुळे न्यू लुक येतो घराला आणि छान वाटतं आपल्याला पण.
आणि इथून थोडंसं किचन पण दाखवते तुम्हाला. है ना, हे ठेवून दिलं, दिवा घासून ठेवला आहे.
वाटीत थोडं तूप ठेवलं आहे दिव्यासाठी. किचनमध्ये पण कालच थोडेफार चेंजेस केले आहेत मी. सामान तेच असतं, फक्त किचनची साफसफाई करताना ते थोडं इकडचं तिकडे थोडं हलवते. पितळेचे डबे स्वच्छ घासून इथे ठेवले आहेत आणि इथे रॅकमध्ये प्लेट्स ठेवले आहेत नाश्त्यासाठी वगैरे. चॉपिंग बोर्ड, पळपट लाटणं वगैरे ते सुद्धा इथेच ॲडजस्ट केलं आहे मी. या वस्तू तर नेहमीच लागतात आपल्याला, तेल, मीठ, चमचे, खलबत्ता असं काही ठेवलं आहे इथे.
तर हे डबे कालच घासून ठेवले आहेत मी, त्याच्यामध्ये सामान भरायचे आता.
ह्या छोट्या छोट्या बरण्या, त्यामध्ये मसाल्याचे किंवा इतर काही पदार्थ असे ठेवले आहेत जे कधीतरी लागतात. आमच्या बेडरूमच्या खिडकीमधून हा असा व्ह्यू आहे आम्हाला. खाली मिस्टर राऊंड मारतायत, थोडं झूम करून दाखवते तुम्हाला.
तर इथून खाली हे असं दिसतं.
चला आता ब्रेकफास्ट बनवूयात.
नाचणीचे घावण बनवतो नाश्त्याला.
याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये चॅनलवर अपलोड केलेली आहे. 1 कप नाचणीचं पीठ, त्यामध्ये पाव कप बारीक रवा घातला, त्यामध्ये 2 कप पाणी घालून असं सर्व एकत्र मिक्स करून घेतलं. अशी कन्सिस्टन्सी झाली आहे त्याची.
खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि जाडसर पण नाही ठेवायचं. 15 मिनिटासाठी असं ठेवून देते आणि नंतर आपण नाचणीचे घावण काढूया.
घावणेसोबत लागणारी चटणी करून घेते आता तोपर्यंत. हे घावण लसूणची सुकी चटणी किंवा चहाबरोबर पण छान लागतं. अशा प्रकारे पीठ पसरून घालायचं. तांदळाचे घावणे आपण करतो ना त्याप्रमाणेच अगदी आरामात निघतात. एका साईडने व्यवस्थित भाजू द्यायचं त्याला आणि मग उलटवायचं. रवा घातल्यामुळे छान कुरकुरीत बनतात. मस्त नाचणीचे घावणे आता तयार आहेत खाण्यासाठी. मुलांनी मिस्टरांसाठी एक गिफ्ट पाठवलंय, निनाद, मिताली आणि सोहमने. त्यांना गाण्याची आवड आहे ना, तर कराओके सेट पाठवलंय. हे आत्ताच ॲमेझॉनवरून रिसीव्ह झालंय, तर दाखवते तुम्हाला. मिस्टरांसाठी सरप्राईज बर्थडे गिफ्ट, त्यांना तो खूप आवडलं. त्यांच्यासाठी परफेक्ट गिफ्ट आहे. यामध्ये हा स्पीकर, वायरलेस माईक
आणि त्यासोबत हा चार्जर आलाय.
खाऊन सांगा कसे झालेत.
एकदम मस्त.
मस्त वेगळा प्रकार ना, घावणे पहिल्यांदा गेले मी, नेहमी नाही गेले.
वेगळा आहे का? एवढा सुंदर आहे. चटणी जो एकदम छान झाली.
त्यानंतर दुपारच्या जेवणासाठी आम्ही इथे पंगत या हॉटेलमध्ये आलो आहे. बोरिवलीमध्ये अशोक वनला आहे हे. नॉनव्हेज जेवण छान मिळतं इथे, खूप गर्दी असते. अर्धा तास वेटिंग आहे म्हणून सांगितले, तर थांबलो आहे आम्ही इथे.
अर्ध्या तासाने नंबर लागला आमचा. आता इथे आत बसलोय आम्ही. सुरमई थाळी घेतली आम्ही, दोघांमध्ये एकच, कारण क्वांटिटी पण भरपूर असते ना. हे बघा, एवढा मोठा फ्राय सुरमईचा तुकडा आहे. हे कांदा लिंबू चटणी, सोलकडी, हा सुका जवळा आहे. दोन प्रकारच्या माशाच्या आमट्या आहेत, ह्या पोळ्या आहेत आणि राईस नंतर आणून देतात. हवी तर भाकरी घेऊ शकतो आपण, पण तांदळाची भाकरी होती म्हणून नाही घेतली आम्ही.
पापलेटची करी आहे, खूप रुचकर जेवण असतं इथलं.
अगदी फ्रेश आहे सुरमई, हे बघा.
छान जेवण झालं आमचं या ठिकाणी. इथून मग आम्हाला मॉलमध्ये जायचं होतं. आमच्या इथे आहे ना ओबेरॉय मॉल, तिथे थोडीफार खरेदी करायची आहे, म्हणजे ड्रेस, कुर्ती वगैरे असं काही घ्यायचं. आलो आम्ही आता इथून बाहेर.
इकडे.
गाडी इकडे लावली आहे. इथे ओबेरॉय मॉलमध्ये आलो आता. बऱ्यापैकी शॉप्स ओपन झाले आहेत आता. ह्यूज असा फूड कोर्ट आहे, काही रेस्टॉरंट सुरू झाले आहेत. तर आता shopping साठी तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. फॅब इंडियामधून मी एक साडी घेतली. मला खरं साडी घ्यायची नव्हती, पण मला खूप आवडली, त्यामुळे घेतली मी लगेच. घरी गेल्यावर मी दाखवते तुम्हाला साडी. थोडं फिरलो इथे मॉलमध्ये. त्यानंतर इथे थर्ड वेव कॉफीमधून बनाना केक स्लाईस घेतला एक. म्हटलं घरी गेल्यावर चहाबरोबर खाऊ, आता तर काही भूक नाही आहे. इथे समोरच पॅन्टलूनचा शोरूम आहे, अजून ओपन नाही झाला आहे. बरीचशी झाली आहे शॉप ओपन. हे अर्थ एक अर्थ कशाच आहे?
हो हो, या इकडे बघा. हा, पर्स आणि याचं टायटनचं आहे बघ.
पर्स वगैरे आहेत मला. टायटनचं आहे.
मॉलमधून मग आम्ही असं चालत घरी आलो. ओबेरॉय स्काय सिटी रेसिडेंटसाठी इथून एंट्री एक्झिट आहे. मॉलमधून डायरेक्ट आम्ही आमच्या कॉम्प्लेक्समध्ये आलो आणि आता चाललो आहे घरी.
घरी आले आणि आता चहा ठेवला इथे आणि दूध ठेवलंय दुसऱ्या गॅसवर.
चहाचा मसाला घातला, दूध घातलं आणि आता चहासोबत बनाना केक आणलाय ना, तो घेऊया. हा बनाना केक स्लाईस माझा फेवरेट आहे. जास्त गोड पण नसतो आणि छान वाटतो चहाबरोबर खायला. थोडे रोस्टेड मखाणे घेतले.
चहा पण मस्त मसाला चहा बनवला आहे.
चला या चहा प्यायला.
मला साडी दाखवते मी फॅब इंडियामधून घेतलेली. हा ब्लाऊज पण घेतला मी तिथूनच फॅब इंडियामधून. छान आहे, आपण त्याच्यावरच मॅचिंग घेतला. इथे असं साईडला त्याला असं स्ट्रेचेबल आहे साईडला, त्यामुळे फिटिंगला छान बसतो. हा एक ब्लाऊज घेतला तिथून. ही साडी घेतली आहे, साडी दाखवते. पदर हा असा आहे आणि अगदी हलकी आहे आणि मला कलरच खूप आवडला. ग्रीन, बॉटल ग्रीन मला वाटतं हा कलर आहे.
छान आहे, आवडली मला बघून.
याची प्राईस आहे 4999 प्राईस आहे.
त्यानंतर संध्याकाळी मुलांकडून आणखी एक सरप्राईज मिळालं. केक पाठवला होता ऑनलाईन.
याचा क्रीमवाला.
मस्त.
हा केक मिस्टरांना खूप आवडतो आणि छोटासाच पाठवला आहे, कारण आम्ही दोघंही गोड जास्त खात नाही.
Happy birthday to you, happy birthday dear papa.
त्यांना केक भरून अशा प्रकारे बर्थडे साजरा केला. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा प्लीज आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.